आज मला या ठिकाणी सांगण्यात आनंद होत आहे, गेल्या अनेक वर्षापासून जामखेड तालुक्यामधील एक आंबेडकरी चळवळीचे सर्वात महत्त्वाचे आणि जे संपूर्ण समाजाला सतत न्याय देणारे असे नेते आमचे भाऊ, आमचे बंधू विकी भाऊ सदाफुले आज या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये येण्यासाठी आज या ठिकाणी प्रवेश होत आहे. तसेच या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये 4 अ या जागेसाठी आम्ही शिवसेना पक्षातर्फे त्यांना पुरस्कृत उमेदवार या ठिकाणी आम्ही करत आहोत. तर मी सर्व सर्व जामखेडकरांना, आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांना मी या ठिकाणी विनंती करत आहे का आज विकी भाऊंवर एक अनेक वर्षापासून ज्या पक्षामध्ये होते त्या ठिकाणी खूप मोठा अन्याय झाला आणि हा अन्याय नक्कीच आम्ही सर्व न्यायामध्ये मिळवून देऊ, असंच मी या ठिकाणी विकी भाऊंना आश्वस्त करतो. आणि आम्ही संपूर्ण शिवसैनिक पूर्ण ताकद त्यांच्या मागे उभी करू आणि विकी भाऊंना नक्कीच आम्ही न्याय देऊ, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी विकी भाऊंचे समस्त जामखेड तालुका शिवसैनिकांतर्फे, समस्त जामखेड तालुका पदाधिकाऱ्यांतर्फे मी विकी भाऊंचे स्वागत करतो.
तर तिकीट वाटपामध्ये ज्या प्रमुख पक्षाकडून मी मूळ दावेदार होतो असा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. 2024 विधानसभेपासून प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना मी दलित एल्गार मेळावा घेऊन जाहीर पाठिंबा दिला होता आणि त्यांनी त्यावेळेस मला शब्द दिला की नगर परिषदला तुम्हाला तिकीट जाहीर करू, तुम्हाला ताकद देऊ आणि निवडून आणू. परंतु ते शब्दाशी ते बांधील राहिले नाही, शब्द त्यांनी पलटला आणि मला उमेदवारी देऊ देऊ सकाळपर्यंत म्हटले, फॉर्म भरायच्या दिवशी सकाळपर्यंत देऊ म्हणून अचानक माझं तिकीट नाकारलं गेलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आयात उमेदवार त्यांना उमेदवारी दिली आणि मला एक त्यांनी विश्वास ठेवला, तो विश्वासघात केला. म्हणून मी अपक्ष माझा त्या ठिकाणी फॉर्म होता, एकनाथ शिंदे शिवसेना गटाचा देखील पक्षाचा फॉर्म होता, परंतु त्यांनी कट कारस्थान करून तो फॉर्म माझा बाद केला. परंतु त्यांना कल्पना नव्हती की माझा अपक्ष देखील फॉर्म आहे, म्हणून तो अपक्ष फॉर्म मी तसा ठेवला आणि अपक्ष म्हणून लढण्याचे मी काल सिद्धार्थनगर या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सर्व व्यापक स्वरूपाची बैठक घेऊन त्या ठिकाणी घोषित केलं आणि अपक्ष म्हणून लढण्याचा निर्धार केला. आज आपले शिवसेना गटाचे नगराध्यक्षाचे उमेदवार बापना यांची माझी चर्चा झाली की आता आपला अपक्ष न लढवता आपण या ठिकाणी तुम्हाला पुरस्कृत म्हणून या ठिकाणी जाहीर करू. मी या ठिकाणी या शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहे आणि मी पुरस्कृत म्हणून या ठिकाणी अपक्ष सामोरे जाणार आहे. तर मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की ज्यांनी माझा सन्मान केला आहे त्यांचाही आपण या ठिकाणी सन्मान केला पाहिजे. शहरामध्ये आपण शिवसेना एकनाथ शिंदे गटाला या ठिकाणी ताकद दिली पाहिजे आणि एवढंच या ठिकाणी बोलतो व
जामखेडच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत, नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये वार्ड नंबर 4चे उमेदवार विकी सदाफुले याची शिवसेना बरोबर आलेले आहे. आम्ही पुरस्कृत केलेलं आहे का तिथं आमचे उमेदवार नव्हता, आमचे चिन्ह देत होता, पण तिथं बाद झालं म्हणून पुरस्कृत केलं, म्हणजे आमच्या बरोबरच आहे. कारण नगरमध्ये आता तुमचं जामखेडमध्ये तुम्ही पूर्वी अनेक लोकांचं सत्ता बघितलं आणि नगर विकास मंत्री आज एकनाथ शिंदे साहेबांनी कसं पद्धतीने काम केलं महाराष्ट्रात मुख्यमंत्री असताना, हे कोणाला सांगायचं आज गरज नाही. लोकांच्या कामाबद्दल अजित पवारांनी पण कौतुक केलं मध्ये, असं मुख्यमंत्री आजपर्यंत बघितलं नाही. 18-18, 20-20 तास लोकांसाठी काम करतो. मग ती लाडकी बहिणीच्या योजना असो, तुमच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, तसं अनेक योजना महिलांसाठी त्यांनी राबवले, म्हणून ते सरकार परत आले, पूर्ण बहुमताने आले. आणि या जामखेडमध्ये सुद्धा या निवडणुकीत बदल केल्याशिवाय राहणार नाही. काम असो, पिण्याच्या पाण्याचे ती योजना आहे 100 कोटीच्या, मला वाटतं किती 90 कोटीची, 117 कोटीच्या योजना शिंदे साहेबांनी दिलेलं आहे.
117 कोटी, ते पण शिंदे साहेब.
कोणी श्रेय घेण्याचे प्रयत्न करतात. आता उद्योगमंत्री आमचेच आहे, MIDCचे प्रश्न कोण सोडवणार? आमचे उद्योगमंत्री. आता नगरविकास खातं कोणाकडे आहे? शिंदे साहेबाकडे. जलजीवन मिशनचं खातं कोणाकडे आहे? गुलाबराव पाटील. STचं आम्ही 50% महिलांसाठी सवलत देतो, 75 वर्षाच्या म्हातारा माणसाला फ्री दिले, ती खातं कोणाकडे आहे? परिवहन आमच्याकडे. म्हणजे सगळं विकासाचं काम शिंदे साहेबांनी आणि आमच्या मंत्र्यांनी आमच्या खात्याकडे आम्ही केलं आहे आणि आम्ही करणार. आणि शिवसेना 80% समाजसेवा करत असतो, राजकारण करत नाही. आम्ही शब्द दिल्यानंतर ते पाळणार आहे. शिवसेना प्रमुख असो, शिंदे साहेब असो, शिंदे साहेबांनी एकदा शब्द दिले, शिंदे साहेब त्यांच्या पूर्ण पाठीशी उभा राहत असतो एकनाथ शिंदे साहेब. ते म्हणून इथून पुढच्या काळामध्ये आमच्या पूर्ण शिवसेनेची ताकद या माणसाच्या मागे आम्ही राहणार आणि पूर्ण ताकद आम्ही देणार आणि त्यांच्या वार्डात विकास करण्यासाठी पण पूर्ण वेळ आम्ही देणार आहे. साहेबांचा सभा घेणार, आत्ताच फोन केलं, साहेब येणार आणि आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब येणार आहे आणि आमचे अब्दुल सत्तार साहेब येणार आहे आणि आमचे गुलाबराव पाटील. पूर्ण ताकद आम्ही लावणार.
डॉक्टर शबनम इनामदार, जिल्हा प्रमुख, शिवसेना Ahilyanagar दक्षिण.
नगर परिषद.
नगर परिषद यानुसार आपण एकत्रित आलेलो आहोत. आज आपण जेव्हा जीवन जगतो त्यावेळी आपलं शहर म्हणजे आपली लाईफलाईन असते. आपलं शहर कसं असलं पाहिजे हा आपल्या शहरामधला लीडर ठरवत असतो. आणि जे नगरसेवक आज प्रत्येक तुमच्या वॉर्डमधून उभे राहणार आहेत ते तुमचं भविष्य आहे. त्यामुळे मी जामखेडकरांना नक्की आव्हान करेन की तुम्ही ह्याचा विचार करा की तुमचा नगरसेवक कसा असला पाहिजे. तुमचा नगरसेवक समाजसेवी असला पाहिजे का? असलाच पाहिजे. तुमचा नगरसेवक विश्वासू असला पाहिजे का? असलाच पाहिजे. त्या अधिकृत नगर अध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार देखील एक महिला आहेत, पायलताई बाफना. त्यामुळे मी सर्व जामखेडच्या महिला भगिनींना आवाहन करेल की तुमच्या शहराचा चेहरा मोहरा महिला भगिनींच्या माध्यमातून बदलायचा असेल तर सगळ्यात चांगला पर्याय आज पायलताई बाफना ह्या आहेत.